साहेबा शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
आज आपल्याकडे आदत वासर आणि कामाचे बैल किती आलेले आहेत?
आदत वासर आज आपल्याकडं कमीत कमी दहा वासरे, बाकी म्हैसूर आहे, बाकी बाकी शंकेश्वरचे, सगळे वेगवेगळ्या जागेचे, म्हणजे एकाच जागेतून आपल्याला खरेदी नसते, प्रत्येक बाजारातून वेगवेगळ्या ठिकाणची आपली खरेदी असते.
दहा वासर आहेत. आणि कुठली खरेदी आपल्याला आजची? बरोबर बरोबर, खरेदी नसते. बरोबर,
आज इम्पॉर्टंट व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे हा का आदत वासराची मागणी होती या हप्त्याला आपल्याकडे आदत वासरं दहा आणलेले, आपण आणलेले होते वीस वासरं, बाकी वरखेडीत किंवा बाकी इथं इकलेले.
हो, बरोबर, आलेले आहेत. बरोबर, हो हो, बरोबर.
आता दहा वासरं अवेलेबल आहे आपल्याजवळ.
आणि बैल वगैरे किती आपल्याकडे कामाचे?
बैल संपूर्ण बैल पस्तीस अडोतीस बैल आहे.
पस्तीस किंवा अडतीस बैल आपल्याकडे आजचे.
त्याच्यात आदत जोडे, दोन दात जोडे, चार दात जोडे, सहा दात जोडे, मोठ्या कामाची जोडे, छोट्या मापाची जोडे सर्व अवेलेबल आहे आज.
बरोबर.
हो,
तर आपल्याकडे जे आज आदत वस्त्र आहेत, रेंज कशी स्टार्टिंग प्राइस तुमच्याकडे आज?
रेंज रेंज म्हणजे आपल्याकडं चाळीस हजार पंचेचाळीस हजारापासून जोडा स्टार्ट आहे आज.
सुरुवात आहे आपल्यावाली. बरोबर
म्हणजे पुढच्या हप्त्याला कमी येईल, तीसला बी जोडील आणि वीसला बी जोडील, म्हणजे दहा हजारचा बी वासरू येईल पुढच्या हप्त्याला.
बरोबर बरोबर.
आणि या हप्त्याला तुम्हाला हे दोघं वासरे आदत पंचावन्न हजार रुपये सांगायचे, पंचेचाळीस हजार रुपयाला आपल्याला पाहिजे फायनल.
काय ऑफर आहे यांची दोघांची? जोडीचे जोडीचे पंचावन्न आहे, पंचेचाळीस पर्यंत होणार आहेत. आदत आहे. हे किती किती महिन्याचे आहेत मग का वर्षाचे ते?
हे आठ आठ महिन्याचे, साडेसात आठ महिन्याचे वासरे आहे.
आठ आठ महिन्याचे ते मित्रांनो, पाहू शकता. बरोबर, हो,
वासराला करंडी आहे. पंचेचाळीस हजार रुपये सांगायचे, व्यवहारात काही बी होईल, समोर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
शंभर टक्का व्यवहार कमी कमी जास्त होतील, शंभर टक्का
सांगायची किंमत वेगळी असते आणि द्यायची किंमत वेगळी असते.
वेगळे असते. बरोबर
सांगायला पंचेचाळीस भरपूर झाले, पण समोर आल्यावर व्यवहारात काही बी होऊ शकतो.
बरोबर, शंभर टक्का होता.
हो,
बरोबर. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी.
वासरं करंटचे एक सारखा शिक्का आहे.
आदत वासरेत आठ आठ महिन्याचे एक सारखे आहेत एकदम.
आदतची मागणी होती या हप्त्याला आदत आणलेले.
हो,
कोणाला ऑनलाईन खरेदी करायची असतील तर आदत तुम्हाला मी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आपण. बरोबर,
या हप्त्याला खूप पुढच्या हप्त्याला आता आदतची गाडी चालू झालेली आहे.
पूर्ण गाडी येणार अजून. बरोबर. क्वालिटी एक नंबर मित्रांनो. आदत पण आहेत, कामाचे बैल पण आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शैबा शेड यांचा आपण नंबर टाकलेला असो. प्रॉपर दावा नसते मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये.
पुढं पुढं शर्यती कामासाठी तयार करायला किंवा शेती कामासाठी तयार करायला आदतचा आता आज आदतचा बाजार चालू झालेला आहे.
बरोबर, सुरुवात आहे. बरोबर, तुम्हाला
वासरं प्रत्येक क्वालिटीला पाहायला भेट प्रत्येक क्वालिटीचे पाहायला भेटणार. आजचा व्हिडिओ म्हणजे एकच नंबर व्हिडिओ. हा व्हिडिओ संपूर्ण पहा तुम्ही, व्हिडिओ पहा फक्त कसा बनलेला आहे.
एक नंबर आहे. बरोबर.
हा हा सिंगल आहे.
हा सिंगल आहे,
या वासराचे पस्तीस हजार सांगायचे, भरपूर झाले, तीस हजारला देऊन देऊ पाहिजे.
तीसला द्यायचा का?
गळा कमी आहे, म्हैसूर आहे, त्यामुळे किंमत जास्त आहे वासराची.
बरोबर. हा किती महिन्याचा असेल मग शैबा शेड?
तीसला देऊन देऊ. हा वासरू असन साधारणतः साडेसहा महिन्यात.
साडेसहा महिन्याचा आहे हा.
हा, वय कमी वासराला.
बरोबर. जात कोणती त्याची वाली?
म्हैसूर आहे, म्हैसूर प्युअर म्हैसूर आहे.
म्हैसूरमध्ये का? एक नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता, चपड एकदम. साडेसहा महिन्याचा असेल हा. क्वालिटी एक नंबर आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो, शैबा शेड यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. आता आता तर पुढच्या आपल्याला पण यांची गाडी येणार आहे. क्वालिटीच्या वासर असा मित्रांनो ते जोडी.
सिंगल आहे, अलग अलग आहे, गात्या टाकेले ना.
हो हो,
इकडचा आपल्याला फायनल सतरा सांगायचे, फायनल आणि फायनल आपल्याला पंधरा हजार रुपयाला फायनल फायनल
सतरा पंधरा हजाराला यायचा पत्ता आपल्याला. बरोबर, पंधरा हजाराला यायचं आहे. आणि या बाजूचा हा पंचवीसला द्यायचा आहे.
पंचवीस हजार फायनल.
बरोबर. हा किती महिन्याचा असेल मावी?
हा साधारणतः महिन्याचा आठ महिन्याचा असन आणि तो असन वर्षाच्या लगभग
आठ महिन्याचा, एक वर्षाचा लगभग असेल, नऊ दहा अकरा बा अकरा महिन्याचा.
नऊ महिन्याचा असणार हा.
यांचे
हे शेतकऱ्याचे आपल्याजवळ विकायला आणलेले, यांची किंमत आपण नाही सांगू शकत.
हो, सांगू शकत. हे कामाचे बैल आहेत काय?
हे पाय हे बी पाय घ्यायचे असतील तुम्हाला तर आम्हाला संपर्क करा, हे बी तुम्हाला योग्य किमतीत करून घेऊ व्यवहार.
हो, संपर्क करा, व्यवहारामध्ये होऊन जाईल.
शेतकऱ्याची आपण किंमत नाही सांगू शकत कोणाच्या मालाची.
बरोबर बरोबर बरोबर.
हे मैसुरी.
हे मैसुरी काय?
हा, हे दोन दात एक आदात आहे याच्यात.
तर काय ऑफर आहे शेड मग? एक दोन दात आहे, एक आदत आहे, फुल करंट एकदम.
यांनाही करंट मोकाट आहे, मोकाट करंट आहे. सांगायचे यांचे आपण सांगतोय पासष्ट हजार रुपये, व्यवहारात काही बी होईल शंभर टक्के.
पासष्ट हजार रुपये सांगायचं, काय पण होईल. एक दोन दात आहे ना, एक आदत आहे.
भरपूर किंमत झाली ते पासष्ट हजार रुपये.
बरोबर, भरपूर होते आणि द्यायला वेगळे असते ते.
दादा सांगायला किंमत भरपूर सांगावं लागते, सांगायची वेगळी असते आणि व्यवहाराची वेगळी असते.
बरोबर, शंभर टक्का कमी होतात
समोर गिऱ्हाईक आल्यावर व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त करू आपण. हे कमेंट करतात की भरपूर किंमत आहे, समोरचा व्यवहार आणि मोबाईलवर ऑनलाईन सांगितलं नाही सांगता
किमती सांगतात हो, कारण डायरेक्ट आपल्याला खरी किंमत सांगता येत नाही, कारण खरी किंमत सांगते माणूस लोक उतरता खाली, त्याच्यापेक्षा थोडे पाच दहा हजार रुपये वाढवून सांगावं लागते.
शंभर टक्के. तसं हे बैलाचा व्यवहार आहे, काही गाडी गुडी नाही का लेबल लावून किंमत दिली बा.
बरोबर आहे, खरी बात आहे,
हे बैलांचा आहे, हिच्यात थोडे जास्त सांगून मग शेतकरी थोडा कमी मागतो, व्यवहार व्हायच्या ठिकाणी होतो, म्हणजे त्यामुळे आम्हाला योग्य किंमत सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बरोबर, एक दोनदा एक आदात व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
हे वासरे एक आदात एक दोन दात,
क्वालिटी पाहू शकता, अतिशय चांगल्या क्वालिटीचे आहेत, करंट एकदम पाहू शकता आपण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्का आपल्याला ऑफर देणार आहेत आज. इकडे पण आहेत भरपूर. हे वाले सहा सात आहेत,
सहा सहा दात आहे दोघं. इकडचा मा याची मागणी झाली चा पंचेचाळीसला आणि याची चाळीसला झालेली, म्हणजे ऐंशी हजार रुपयाला मागितले.
पंचेचाळीस ऐंशी हजार मागितले ते.
आपली अपेक्षा एक्क्याण्णवशी होती, व्यवहारात शेतकऱ्याला एक्क्याण्णव सांगितले होते, पण व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त आपण करणार आहे.
बरोबर, कमी होतील. बरोबर. आणि कशाला मग काय?
सहा सहा दात आहे, शर्यतीला बी आहे आणि कामाला बी चालू आहे.
हो, कामाला पण आहे, शर्यतीला पण आहे, सहा सात आहेत, एक नंबर.
शर्यतीला एकच नंबर पळतात दोघं बी. हो, आणि व्यवहारात कामाला बी चालू आहे, व्यवहारात काही बी होईल, किंमत सांगायची ती.
बरोबर, कामाला पण चालू आहेत शंभर टक्का. बरोबर. यांचे
हे दोघं दोन दोन दात बच्चे, हा साठ हजार रुपयाला देऊन देऊ.
फक्त दोन दोन बच्चे ते साठ हजाराला द्यायचे ते,
व्यवहारात यांचं बी मानपान शंभर टक्के होणार आहे.
कमी जास्त होणार आहे त्यांचं.
किंमत अशीच कोणतीच नाहीये काही त्याच्यात मानपान होणार नाही.
बरोबर, होणार नाही असा
शेतकऱ्याचा प्रत्येक किमतीत आणि प्रत्येक सौद्यात आणि प्रत्येक वासरू किंवा बैल असो त्याच्यात शंभर टक्के आपण कमी जास्त करू.
कमी करतो आपण. बरोबर. आणि सहसा आपल्या किमती चांगल्या असतात, व्यवस्थित असतात किमती.
हो,
हा सिंगल आहे का?
सिंगल पस्तीस सांगायचे आणि आपल्याला एकतीस हजार रुपयाला द्यायचा.
काय ऑफर आहे? पस्तीस सांगायला ते एकतीस पर्यंत होणार आहे. दाताला कसा सेट मग?
दाताला हा साधा दे आणि गाड्या वखराला बी चालू आहे.
हो, गाडी वखराला चालू आहे, सहा दात आहेत, पस्तीस सांगायला हे जोड आहे.
ही जोड आहे, जरी शेतकऱ्याला घ्यायची तर साठ हजार रुपयाला.
बरोबर, साठ हजार रुपये याचेवाले,
खिलारचा नांद करा फक्त साठ हजार मध्ये.
एक नंबर ऑफर आजली स्वस्त आहे पण का?
हो, दोन दोन दात बच्चे हे आपल्याकडे स्वस्तच असतात, योग्य किमती असतात, त्याच्यामुळं लांबून गिरेक आपल्या नावावर येतो दा- येतो दादा.
दोन दोन दातचे. बरोबर बरोबर बरोबर.
फक्त साठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये घ्यायचे शेतकऱ्याला, ऐंशी सांगायचे.
फक्त साठमध्ये. हे पंच्याहत्तर घ्यायचे, ऐंशी सांगायचे. कसे मग दाताला सेट मग?
दाताला सहा सहा, गाड्या वखराची गॅरंटी यांची बी राहणार आहे,
सहा सहा दात आहे त्यांच्यावाले. क्वालिटी एक नंबर आहे, एक नंबर आहे क्वालिटी मस्त मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
यांची बी गाड्या वखराची गॅरंटी राहणार.
एक सारखी एक रंगी एक शिंगी आहेत मित्रांनो. हा सिंगल आहे का?
हो, एकदम मागं बी तुम्हाला पहिले योग्य किमतीने जावतो तुम्हाला, म्हणजे सर्व किंमत नुसार माल योग्य आहे.
सर्व माल भेटणार आहे आपल्याकडे मित्रांनो. क्वालिटीचे बैल आहेत.
नमस्कार नमस्कार. गावरान पेढा, गावरान आहे काय?
पंचावन्न गावरान पेढा पंचावन्न सांगायचे आणि पन्नासला देऊन द्यायचे फायनल.
हे तर संपूर्ण कामाला चालू असते, त्यांचं काय टेन्शनच नाही एकदम.
तर पन्नास हजार रुपयाला दहा हजार रुपये इशारा द्यायचा यांचा आणि बाकी पैसे आठ दिवसात हाकलून द्यायचे.
हो बरोबर, कारण कामाचे बैल ते.
फक्त ओळख दिली शेतकऱ्यांनी भरपूर झाला, आठ दिवसात पैसे द्या आम्हाला.
हो पैसे द्या आपण.
हो गावरान
बरोबर. गावरानी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. कामाची गॅरंटी फुल असणार आहे. अतिशय सुंदर आणि पूर्ण शेतकरी कामाची जोडी मित्रांनो ही. बाकी अजून कुठे आहेत आपले?
मोठे दोन दात, चार दात, सात दात सर्व बच्चे दात.
इकडे पण आहे मित्रांनो. हा आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगणार आहे ते.
हा चार दात वासरू आहे,
चार दात आहेत. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. हाईट वगैरे एकदम.
फक्त चार दात आणि करंट बी भरपूर आहे वासराला.
फक्त चार दात आहेत. बरोबर. तर काय ऑफर आहे सेटिंगवाली मग?
त्याचे सांगायचे पंच्याहत्तर पासष्ट हजार रुपयाला आपल्याला फायनल द्यायचं आहे.
सांगायला पंच्याहत्तर. बरोबर. बाजारात कोणी मागितलं याला?
पासष्ट हजार रुपयाला फायनल द्यायचा आहे.
पासष्ट जायचं आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी, जबरदस्त हाईट वगैरे. जर तुम्हाला खरेदी करायचं
पासष्ट सांगायचे हो, पासष्टला फायनल नाही,
हा.
हां
फक्त बावन्न हजारला देऊन टाकू फायनल. बावन्न हजारला ऑफर आहे ही.
फक्त बावन्न असं आहे का?
हा, बावन्नला देऊन टाकू, बावन्नला.
बावन्नला द्यायचं आहे.
हा, पासष्ट साठ पंचावन्न सांगायचे, बावन्न हजारला देऊ.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. बरोबर. बावन्नला द्यायचं आहे मित्रांनो.
हा, ही जोडी पंच्याऐंशी हजार, आपला पंच्याण्णवला देऊ, पंच्याण्णव हजारला देऊ.
क्वालिटी एक नंबर. बरोबर. पंच्याण्णव. ही बाजूची पंच्याहत्तरला.
ही पंच्याहत्तरला देऊ, पंच्याहत्तरला फायनल.
स्वस्त आहे आज ही पासष्ट.
ही पासष्टला.